ओम शांती. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बाप समान बनण्यासाठी दोन गोष्टींमध्ये दृढता ठेवा. स्वमानमध्ये राहायचे आहे आणि सगळ्यांना सन्मान द्यायचा आहे. हा छोटासा संसार न्याराही आहे आणि प्याराही आहे. हा संसार प्यारा आहे कारण प्रत्येक आत्मा विशेष आत्मा आहे. वरून वरून जरी साधारण दिसत असले तरी सगळ्यात मोठी विशेषता आहे की परमात्म्याला ओळखले. परमात्म्याला ओळखण्याची दिव्य बुद्धी, दिव्य नेत्र ब्राह्मण आत्म्यांशिवाय कोणामध्येच नाही. मग ते कितीही नामी ग्रामी व्ही आय पी असले तरी ते परमात्म्याला ओळखू शकले नाही. मुलं एकीकडे तर स्नेहच्या सागरात समावलेले आहेत आणि एकीकडे खुशी मावणार नाही इतकी जास्त आहे. बाबा मुलांना विचारतात, बाप समान बनायचे आहे. यामध्ये निराकार बापाचे आणि साकार ब्रह्मा माताचे अनुकरण करायचे आहे. हे कठीण आहे का? मुलं तर मास्टर सर्वशक्तिमान आहेत, त्रिनेत्री आहेत, त्रिकालदर्शी आहेत. मग अनुकरण करणे काही मोठी गोष्ट नाही. बाबांनी सगळीकडे चक्कर लावला, सेंटरवरही आणि प्रवृत्तीमध्येही. चित्र तर सगळीकडेच आहेत. मग ते साकार बाबांचेही आहेत आणि निराकार बाबांचेही आहेत. मग चित्र पाहून चरित्र आठवायला पाहिजे. जे बाबांनी केले तेच करायचे आहे. जास्त विचार करण्याची गरजच नाही. बाबा म्हणतात मुलांना चित्रांशी प्रेम आहे की चरित्राशी प्रेम आहे? मुलांमध्ये संकल्पही आहे, उमंगही आहे, लक्ष्यही आहे, पण कुठे कुठे दृढता कमी आहे. एखादी परिस्थिती आली की दृढता कमी होते. दृढता म्हणजे काहीही करावे लागले तरी, प्राण द्यावे लागले तरी संकल्प पूर्ण करणार. झुकावं लागलं तरी, जितेजी मरावं लागलं तरी, स्वतःला बदलावे लागले तरीसुद्धा, सहन करावे लागले तरीही, ऐकावे लागले तरी संकल्प विसरायचा नाही. कोणी अपमान केला, कोणी घृणा केली, कोणी निंदा केली, कोणी दुःख दिले तरी शुभ भावना संपायला नाही पाहिजे. गोष्टी बदलणार नाहीत, सेंटर बदलणार नाही, जागा बदलणार नाही, संपर्कातील आत्मा बदलणार नाहीत, आपल्याला बदलायचे आहे. स्लोगन आहे ना, बदला नहीं लेना किसी से, बदल के हमको दिखाना है. बाबा म्हणतात माया आणखी आणखी रॉयल रूपात येईल. जितकी अंतची वेळ जवळ येईल तितकी माया नवीन नवीन रूप घेऊन आपले शस्त्र वापरेल. पहिले मुलांना झुकवण्याचा प्रयत्न करेल, मग स्वतः झुकेल. यामध्ये फक्त एकच लक्ष ठेवायचं आहे, बाप समान बनायचे आहे. हे लक्ष घेऊन स्वमानमध्ये राहायचे आहे आणि सन्मान द्यायचा आहे आणि सन्मान घ्यायचा आहे. घेतल्याने नाही मिळणार, दिल्याने मिळेल. बाबा म्हणतात मुलांचा क्रोध महारूपात नाही पण अंशरूपाने वेगवेगळ्या प्रकारचा क्रोध जास्त आहे. बाबा म्हणतात कोणामध्येही पहिले हिंमत भरा. परवश आत्म्यांमध्ये हिंमत नसते. नंतर वेळ आणि स्वरूप याला समजावून सांगा तर त्याचे परिवर्तन होऊन जाईल. स्मृती आली की समर्थी आपोआपच येते. फक्त लक्षात ठेवा, फॉलो फादर मदर. जे बाबांनी केलं तेच करायचं आहे. पावलावर पाऊल ठेवायचे आहे. छोटासा संसार आहे, बापदादा आणि मुलं, विस्तार नाही. मग कोणाची आठवण येणार? बाबांना मुलांची आणि मुलांना बाबांची. देशविदेशच्या सगळ्या मुलांना बाबांनी खूप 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 याद प्यार दिले. ओम शांती.